मृत्यू हे सत्य आहे, पण त्याहीपेक्षा मोठं सत्य आहे आपल्या माणसावरचं प्रेम. आज आपण पाहणार आहोत आपल्या हिंदू धर्मातील तेराव्याची एक अतिशय महत्त्वाची आणि भावूक प्रथा. व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच, आज आपल्या तरुण पिढीला या सगळ्या प्रथांबद्दल फारशी माहिती नाही. जेव्हा घरातील एखादी व्यक्ती जग सोडून जाते तेव्हा तेराव्या दिवशी हा विधी केला जातो. हिंदू धर्मात ही पद्धत खूप श्रद्धेने पाळली जाते. तांदळाच्या दाण्यांनी मृत व्यक्तीची आकृती साकारली जाते आणि त्याभोवती गोलाकार रेषेत त्यांचे आवडते पदार्थ वाढले जातात. यात विशेषतः पुरणपोळी, वडे आणि इतर सात्विक जेवण असते आणि त्या आकृतीला त्यांचे अलंकारही घातले जातात. ही फुलांची सुंदर माळ जी छतावरून खाली सोडली आहे ती केवळ सजावट नाही, आपल्या प्रेमाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की तेराव्या दिवशी आत्मा आपल्या कुटुंबाचा निरोप घेऊन पितृलोकात जातो. त्या आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून हे नैवेद्य अर्पण केले जाते. जोपर्यंत हा विधी पूर्ण होत नाही तोपर्यंत सुतक संपत नाही. अंधकारातून मुक्ती. मृत्यूच्या तेरा दिवसानंतर आत्मा पृथ्वीलोकाचा त्याग करून पुढे जातो. तीनशे पासष्ट वातींचा प्रकाश हा त्याला अज्ञानाचा किंवा कर्माच्या अंधकारातून मुक्त करून प्रकाशाच्या दिशेने नेणारा मार्ग दर्शवतो. संपूर्ण कुटुंब शांतपणे प्रार्थना करतात, जाणाऱ्या जीवाला शांती मिळावी. हिंदू धर्मात माणसाला फक्त जिवंतपणीच नाही तर मृत्यूनंतरही तितक्याच सन्मानाने वागवले जाते. हे जेवण आणि ही पूजा म्हणजे त्या माऊलीला कुटुंबाने दिलेली शेवटची आणि गोड मानवंदना आहे. भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की सांगा आणि माझं काय चुकलं असेल तर माफ करा. जी काय माहिती मी वर सांगितली ही अशी समज आहे.